विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या विठे गावामध्ये ही छोटेखानी कॉर्नर सभा होते आणि त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब, गटनेते जालिंदरजी वाकचौरे, त्याचबरोबर शिवसेना नेते संजयजी वाकचौरे, महेशराव नवले, आमचे सुभाषजी येवले काका, महेश देशमुख, हां महेशजी देशमुख, हां, आणि बुवाजी अण्णा, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर विनयजी सावंत, अनिकेत, श्यामा, सगळीच उपस्थित मान्यवर या गावच्या सरपंच ताई आणि गावातील उपस्थित असणारे सर्व सुज्ञ नागरिक, जिथपर्यंत माझा आवाज पोचतो विठे गावात, त्या गावात जे आवाज ऐकतायत ते माझे सगळे गावकरी मंडळी. 2019च्या निवडणुकीच्या आधीपासून, म्हणजे मगाशी अनिकेतनं सांगितलं तसं 2015पासून ह्या गावानं मला राजकारणात साथ दिली. 2019च्या निवडणुकीतही गाव आणि तालुका माझ्याबरोबर राहिला, मतदारसंघ बरोबर राहिला. त्यावेळेला जी परिस्थिती होती किंबहुना तशीच थोडीफार परिस्थिती आहे की जनता एका बाजूला आणि ठरलेले पुढारी एका बाजूला. आज गावागावामध्ये जातोय, माझ्या लाडक्या बहिणी प्रचंड खुश आहेत, माता भगिनी खुश आहेत. शेतकऱ्यांनाही 2023ला 1 रुपया पीक विमा काढला तर त्याचं अनुदान खात्यावरती जमा आहे, सोयाबीनचं अनुदान खात्यावरती जमा आहे, 5-7 रुपये दुधाचं अनुदान जमा आहे. महेशराव, सगळीकडं ह्या वर्षी पीक पाहणी थोडंसं बरं आहे, पाणी पाऊस पुरला शेवटपर्यंत. आणि मग विरोधकांना जर बोलण्यासारखं काही नाही तर त्यांनी अगदी विधानसभेत लाडकी बहीण जेव्हा ठराव मंजूर झाला तर तेव्हाच सांगत होते की हे सरकार काही देणार नाही. मोटारीचं 7.5 HPचं बिल जे माफ करायचं ठरलं आणि मागचं बिल आहे ते येणार नाही परत सांगितलं, तर त्यावेळेलाही सांगत होते हे काही भेटू शकत नाही, हे लबाडा घरचं आव्हान नाही, तिजोरीवरती एवढा ताण येणार आहे, भार येणार आहे, हे पैसे कुठून आणणार आहे. आणि आज तुम्ही पाहत असाल तर त्यांच्या अहवालात पहिला मुद्दा आहे, त्यांनी पक्षाचा जो अजेंडा काढलाय महाविकास आघाडीचा, त्याच्यात म्हणतात की आम्ही 3000 रुपये महिन्याला देऊ.
हे कसे 3000 रुपये देणार आहे? एका त्यांच्या राज्यामध्ये ही योजना सुरू केली होती ती आणि बंद पाडली 3000ची. आज तालुक्यात पाहिलं तर तुमच्या गावाला जोडणारे विठ्या गावातला सगळे रस्ते चांगले झाले. पाण्याचा प्रश्न उपलब्ध नाही झाला, विजेचाही जेवढे प्रश्न सोडवता येतील ते दिले. तुम्हाला जेवढे जेवढे शब्द दिले होते ते आतापर्यंत. आज तुम्ही विचार करा का भोजदरीला MIDC, खरं MIDC जागा भोजदरी होती, परंतु सचिन तिथं ज्या वेळेला सबस्टेशन झालं, कसं झालं, कोणी त्याला मंजुरी दिली, त्याचा काडीचा फायदा तुमच्या गावाला आहे की नाही मला माहीत नाही, परंतु ती MIDC आता आपल्याला कुठं करावं लागणार आहे, तर ती शिदवड फाट्यावर करावं लागणार आहे. कारण इथं फक्त माझ्या अंदाजे काहीतरी 38 एकराची जमीन शिल्लक आहे, तेवढ्यावरती MIDC होऊ शकत नाही. शिदवड फाट्यावरती साधारणतः 200-250 सरकारी जमीन आहे, त्याच्यावर 50 एकरात ती MIDC सुरू झाली आणि भविष्याच्या काळात टप्प्याटप्प्याने ती MIDC वाढली जाणार आहे. तिथं व्यवसाय कोणते येणार आहेत, तर जे शेतीमालावरती पूरक व्यवसाय ते येणार आहेत. म्हणजे ब्राह्मणवाड्यात बटाटा पिकतोय तर तिथं बटाट्यावर प्रक्रिया उद्योग राहील, इकडं टोमॅटोवर प्रक्रिया उद्योग राहील, सोयाबीनवर प्रक्रिया उद्योग राहील आणि त्यातून शेतकऱ्याच्या मालाला पण बाजार वाटेल, प्रदूषण पण होणार नाही आणि 7 ते 10 हजार तरुणांच्या हाताला काम भेटेल. हे 2-3 वर्षात होऊ शकेल. इकडं पश्चिम घाटामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल पर्यटनाची गर्दी वाढली आहे. पहिली पाहत असाल तर रस्त्यांची अवस्था काय होती, अकोल्याला जायचं म्हणजे रस्त्याची वाईट अवस्था होती. हे सगळं बदलतंय आणि हे फक्त 2-2.5 वर्षात करू शकलो. 2 वर्ष कोरोनाचा काळ होता, 1 वर्ष सत्तेच्या बाहेर आणि दादांबरोबर जाऊन मला 1.5-1.5 वर्ष झाला. पण अकोल्याचं बस स्थानक बदललं आहे, अकोल्याच्या उपजिल्हा रुग्णालयाची सुरुवात केली. त्यावेळेला बाकीचे सगळे जण म्हणायचे आमचे विरोधक, अरे याला आदिवासी भाग दिसला नाही का? आपण राजूरला पण उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं आहे, त्याचंही काम सुरू होणार आहे. म्हणजे कामात कुठंच कमी पडलो नाही. मग हे जातात मीडियावाले आणि त्यांना ज्यांना फक्त त्यांचं पॅकेज पोचलंय आणि मग जाऊन विचारतात, त्या टाकरीला गेले नागे विचारायला, ह्या आमदाराला काय निवडायचं म्हणे, ह्या आमदाराला का निवडायचं? लोक म्हणे आमदाराला ह्या का नाही निवडायचं हे तुम्ही सांगा. कारण लोकांमध्ये असतं, सुखदुःखामध्ये असतं, काम करतो, याच्याबरोबर कुठं टोळी नाही आहे, इथं याच्याबरोबर भेटायला काही अडचण नाही. सगळ्या कामांमध्ये जनता दरबार सोमवारी भरवतो, गुरुवारी अकोल्यात जनता दरबार भरवतो आणि सातत्यपूर्ण लोकांचे प्रश्न सोडवण्यात मग्न असतो. मग अडचण काय? ते म्हण गडी थोडा तापट आहे म्हणून म्हणते. मग आता तुम्हाला खिलारी बैल पाहिजे तर त्याच्या शिंगाला हात कशाला लावता? काम करून घ्या ना, अवताला झोपा, काम करून घ्या. तुम्ही शिंगाला हात लावायचं म्हणायचं त्याचं शिंग कसं आहे, तर शिंगाला हात लावला तर काय?
मग असं सगळं एवढं व्यवस्थित चाललंय आणि बदनामी. काल परवाची भाषणं ऐकली असतील. अरे माझी गुजरातला EMI काय गुजरातला कंपनी आहे म्हणे, सिल्वासाला, गुजरातमध्ये सिल्वासा. तुम्हाला नाही सांग. अरे मला मोठ्या पवार साहेबांनी भेट दिली, तुम्ही पण जा. मलाच माहीत नाही. उगाच आता रोहित पवारांनी खरं तर तसं बोलायला नव्हतं पाहिजे, उगाच तोंडात आले शब्द म्हणून बोलून गेले असं नाही करायला. मागच्या वेळेला जेव्हा जयंत पाटील कोतुळला आले होते तर त्यांनी मला फोन केला, फोनमध्ये विचारलं म्हणे डॉक्टर तुम्ही किती आणले कामं एवढ्या 1-1.5 वर्षात? म्हटलं साहेब जवळजवळ मी 2300 कोटीचा निधी आणला आहे आणि आधीचा माझा 200 कोटीचा निधी आहे. म्हणजे हे सगळे कामं सुरू आहे का? म्हटलं 90% कामं सुरू. खरंच? म्हटलं खरंच. म्हटलं साहेब एवढं खोलून का विचारता तुम्ही? तर ते म्हणे कसं आहे, एक चांगल्या माणसाबद्दल बोलताना विचार करून बोलावं लागेल, म्हणजे यांच्या नेत्यांना माझ्या कामाची दखल घ्यावी लागते. आणि हे काय सांगते, यांनी म्हणे 200 कोटीची याची प्रॉपर्टी आहे, आता कुठे ते दाखवते आणि म्हणे पुण्यात बंगले आहेत. आता हा ना कपाळात माझ्या, मुंबईमध्ये बंगले आहेत. काही दिवसानं काय म्हणतील ते लवासा का काय पुण्याजवळ ते विकत घेतलं म्हणतील. म्हणजे याला बोलायला काही नाही आहे, नको ते आरोप करायचे, नको ते आरोप करायचे. अरे काहीतरी खरं बोला ना. माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला इलेक्शन आहे, निवडणूक आहे, लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिला आहे, तुम्ही खरं बोला. नाही तर तुम्ही सांगावं नुसतं म्हणावं की याचा गोव्याचे काय पराक्रम आहेत सांगावं यांनी म्हणावं. त्या मिनिटाला फक्त यांनी म्हणायचं की आमदार साहेब तुमच्याकडे गोव्यात ज्या काही माझ्या व्हिडिओ क्लिप्स आहेत त्या टाका, मी काय काय पराक्रम केले शेंडीच्या युवराजी टाका म्हणावं. त्या दिवशी तुमचा पिक्चर जनतेला दाखवून टाकवतो आणि त्या दिवशी गाव बंद होतील, तुम्हाला गावात कुणी येऊ देणार नाही. अरे निवडणुका निवडणुका होतील, परंतु तुम्ही म्हणायचं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. 80-70 लाखावाला श्रीमंत, ज्याची प्रॉपर्टी 70 लाख आहे माझी, मी डिक्लेअर केलं, आणि ज्याची 38 कोटीची प्रॉपर्टी तो गरीब, 17 कोटीची प्रॉपर्टी आहे तो गरीब. गरिबीची व्याख्याच बदलून टाकली हो यांनी. आज तुम्ही पहा की शेंडी आणि त्या परिसरातले हॉटेल सगळे बुक आहेत, त्या तिकडे कुठल्या तरी हॉटेलवरती खोके पळवताना व्हिडिओ व्हायरल झालाय. अरे तुम्ही दारूचे खोके पाठवता गावागावाला, काय राजकारण आहे तुमचं? चिठ्ठ्या देता नाही तर मी सांगतो माझ्या आयुष्यात की बाळासाहेब एखाद्या माणसाला वाईट सल्ला दिला असा एक माणूस दाखवा, एखाद्या माणसाला वाईट वळणावर नेला असा एखादा माणूस दाखवा. त्यामुळं निवडणुका निवडणुकांच्या जागी जनतेनं विकासावरती मला मतदान करा. तुमच्या परीक्षेत 5 वर्षात मी पास झालो का नापास झालो पहिली सांगा. पास आहे ना?
पास आहे. तर मग परत तुमची सेवा करण्याची संधी द्या. मला 8 नोव्हेंबरला राघोजी भांगरेची जयंती होती, आम्ही देवगावला चाललो होतो, विनयजी माझ्याबरोबर होते आणि जाता जाता एक फोन आला, मी फोन उचलला, फोनवरून ते म्हटले जय हिंद साहेब. मी म्हटलं जय हिंद. म्हणजे मी श्रीनगरवरून बोलतोय, मी akole तालुक्याचा आहे, श्रीनगरला मी जवान आहे, आज तुम्हाला पोस्टल मी पहिलं मतदान करतोय. आणि 8 नोव्हेंबरला त्या जवानानं आपल्या मताचा पहिला श्री गणेशा घड्याळाचा केला. गणोऱ्याची सभा चालली होती, एक बहीण आली जवळ, मला म्हटली भाऊ माझ्या भावाला फोन लावलाय मुंबईला, एवढं बोला त्याच्याबरोबर, त्याला मतदानाला बोला. मी त्याला म्हटलं मतदानाला या 20 तारखेला, मतदान टाळू नका. तिनं माझ्या हातातून फोन केला आणि माझ्यासमोर सांगितलं की अरे तू दीपावलीनंतर भाऊबीजेला आला नाही, तुम्हाला भाऊबीज दिली नाही, या मतदानाला ये आणि किरण लहामटेला मतदान करून मला भाऊबीज दे. अशा बहिणी मागं उभ्या आहेत. त्यामुळं ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे. काल शिक्षकांचे फोन आले, हे जाऊन तिथं उभे होते, शिक्षकांना म्हणत होते अरे तुम्हाला पैसे घ्या. कशासाठी पैसे घ्या? तुम्हाला जायला खर्च झालाय, तुम्ही त्यांचं काहीतरी ट्रेनिंग होतं, तुम्ही असं असं झालंय, हे पाकिटं घेऊन उभे होते. शिक्षकांनी पैसे नाकारले. ते म्हणाले की आम्ही मतदान करणार आहे, आम्ही लोकशाही जगाला सांगतोय, हा देश घडवण्याचं काम आम्ही शिक्षक करतोय. आज एका त्या बहिणीचा फोन आला, म्हणे साहेब काल आम्ही सगळ्या जणींनी तुम्हाला मतदान केलंय. तिथल्या शिक्षकांचा फोन आला, आम्ही आज पण तुम्हाला मतदान, आज आणि काल पोस्टल मतदान होतं. म्हणजे हे बघा, जी परिस्थिती 2019ला होती तीच परिस्थिती आज आहे, जी परिस्थिती 2015ला होती तीच परिस्थिती आज आहे. जनता किरण लहामटे बरोबर आहे. जनतेनं हा नाही पाहिला का पहिला हा कोणत्या पक्षातून उभा राहिला, भाजपमधून उभा राहिला, दुसऱ्या वेळेला कुठून उभा राहिला, तिसऱ्या वेळेला कुठून उभा राहिला. लोकांना माहीत आहे की हा कामाचा आहे, याला काम करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला पण विनंती करतो की या त्या 20 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा आणि मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. इतरांनाही सांगा, मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा, जे तुम्हाला जसा किरण लहामटे अनुभवला असेल तसा तुम्ही सांगा. जर तुमच्या सेवेत खरोखर मी 5 वर्ष पुरलो असेल, कारण मला तसा कालावधी कमी भेटलाय, पण मला खात्री आहे की आतापर्यंत जेवढे आमदार झाले तेवढ्या कुणाच्याही कामाशी माझी तुलना करा, माझं काहीच म्हणणं नाही. akole तालुक्यातल्या संस्कृतीची तुलना करा, माझं काहीच म्हणणं नाही. मी प्रत्येकात जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे, तुमची सेवा केली आणि भविष्यातही सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.